टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पहिलवान तानाजी जाधव यांच्या टायगर ग्रुपचे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हाध्यक्ष पहिलवान प्रशांत काळे यांचा वाढदिवस नाशिक जिल्ह्यात विविध ठिकाणी सामाजिक उपक्रमांतून साजरा करण्यात आला. याच अनुषंगाने टायगर ग्रुपचे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष संदीप बागुल यांच्याकडून नाशिक तपोवन इथं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात 37 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी रक्तदान केलेल्या व्यक्तींना प्रमाणपत्रही देण्यात आलं. या प्रसंगी वाहतूक सेना टायगर ग्रुपचे पदाधिकारी कार्तिक नायर, अज्जू शेख, धनु उगले, कैलास माळी, भगवान गायधनी, चेतन सोनटक्के, राज शेख, रवी पहारे आदींसह टायगर ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे मित्र प्रशांत भाऊ काळे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर भरवण्यात आलं होतं. तर आज सकाळपासून रक्तदान शिबिर चालू होतं पुण्यामध्ये. भाऊंनी रक्तदान शिबिराचं नियोजन केलं होतं आणि सर्वात मेन म्हणजे पावसामुळे रक्तदान शिबिर आयोजित होत नव्हते. ब्लडचा पण खूप मोठा तुटवडा होत होता, परंतु प्रशांत भाऊंच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित झालं. आज इकडं 37 ब्लड बॅगांचं संकलन झाले. तर खूप सारं चांगला असा रिस्पॉन्स भेटतोय आणि एवढ्या पावसात रक्तदान करण्यासाठी सर्वजण येत आहे. तर सर्व रक्तदात्यांचे रक्तदान केल्याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय टायगर.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.